Tiwasa येथे 8 जानेवारी रोजी जागतिक धम्मध्वजानिमित्ताने शहरातून भव्य दिव्य अशा धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शहरातील बौद्ध उपासक, उपासिका, युवक, युवती सहभागी झाले होते. तिवसा येथील बौद्ध संस्कृतीचा प्रचार प्रसार समितीच्या वतीने जागतिक धम्मध्वजानिमित्त 3 दिवसीय पंचशील यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. 8 जानेवारी रोजी धम्मध्वजानिमित्ताने शहरातील मुख्य चौकातून हजारो बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत ही धम्म रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा रथात ठेवून धम्म रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून काढण्यात येऊन पंचशील धम्मयात्रा आनंदवाडी परिसरात या धम्मध्वजा रॅलीचे समारोप करण्यात आला. शहरात ठिकठिकाणी या रॅलीमध्ये मोठा उत्साह स्वागत करण्यात आले. या रॅलीमध्ये भिक्खू संघ, समता सैनिक दल, लेझिम पथक सोबतच भारतीय बौद्ध महासभेच्या महिला व हजारो बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. 3 दिवस चाललेल्या या पंचशील धम्मयात्रेत विदर्भासह राज्यातील कानाकोपऱ्यातून बौद्ध बांधव दाखल झाले होते. यावेळी प्रशिक खाकसे, सुदर्शन छापामोहन, अक्षय माहोरे, विशाल शापामोहन, कमलेश शापामोहन, आयोजक समितीचे सिद्धार्थ मुंद्रे, नगरसेवक धनराज थुल, आसिक ढोले, सुदर्शन यावले, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्न, देवीदास निकाळजे, मिलिंद यावले, शरद ब्राह्मणपुरे, सूरज शापामोहन आदींनी अथक परिश्रम घेतले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.